यंदाच्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे पुत्रांमुळे दोन मतदारसंघ चांगलेच चर्चेत होते. यातला पहिला मतदारसंघ म्हणजे माहीम विधानसभा आणि दुसरा वरळी. वरळी विधानसभा मतदारसंघात तीन सेनेत सामना असल्यानं या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. Shivsena, उबाठा गट आणि मनसे अशी ही लढत होती. या लढतीत उबाठा गटाचे आदित्य ठाकरे यांनी पुन्हा एकदा विजय मिळवलाय. मागच्या वेळी आदित्य ठाकरे या मतदारसंघातून विजयी झाले असले तरी यावेळी त्यांचा सामना शिवसेनेचे मिलिंद देवरा आणि मनसेचे संदीप देशपांडे या दोन मातब्बर नेत्यांशी होता. त्यामुळे ही लढत चुरशीची होणार हे स्पष्ट होतं. मात्र यात आदित्य ठाकरेंनी बाजी मारली. तर वरळीतील ही लढत कशी होती, मिलिंद देवरा आणि संदीप देशपांडेंचा पराभव कसा झाला आणि आदित्य ठाकरेंच्या विजयाची कारणं कोणती याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. दोन हजार एकोणीसला आदित्य ठाकरेंच्या रूपात ठाकरे घराण्यातील पहिला व्यक्ती पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरला. त्यामुळे या निवडणुकीकडे अख्ख्या राज्याच्या नजरा लागून होत्या. मात्र आदित्य ठाकरेंनी इथे पहिल्यांदा विजय मिळवला. त्यानंतर यावेळी पुन्हा एकदा त्यांना तिकीट देण्यात आलं. परंतु यंदाच्या निवडणुकीत त्यांच्या पुढे मिलिंद देवरा आणि संदीप देशपांडेंचं आव्हान होतं. शिवाय लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून उबाठा गटाच्या अरविंद सावंत यांना हवं तसं यश मिळालं नव्हतं. त्यामुळे यंदा आदित्य ठाकरेंना वरळी जड जाणार का असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. मतमोजणीच्या शेवटच्या फेरीपर्यंत आदित्य ठाकरे आणि मिलिंद देवरा यांच्यात चुरस पाहायला मिळाली. अखेर आदित्य ठाकरेंनी अवघ्या आठ हजार आठशे एक मतांची आघाडी घेत विजय मिळवला. तर मिलिंद देवरांना चौपन्न हजार पाचशे तेवीस मतं मिळाली आणि एकोणीस हजार तीनशे सदुसष्ट मतं घेत संदीप देशपांडे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. वरळी हा उच्चभ्रूंपासून तर सर्वसामान्य मराठी बहुल मतदारसंघ आहे. याच मतदारसंघात वरळी कोळीवाडा हा कोळी समाजाचा भाग आहे. इथे बीडीडी चाळीचा पुनर्विकास हा सर्वात मोठा प्रश्न होता. महायुती सरकारनं हा प्रश्न मार्गी लावला. याशिवाय कोस्टल रोड सारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाद्वारे मुंबईकरांचे जीवन अधिक सुकर करण्यात आलं. उद्धव ठाकरेंचे पुत्र आणि युवा सेनेचे नेते म्हणून आदित्य ठाकरे राज्यभरात फिरत होते. मात्र त्यांच्या मतदारसंघाकडे फारसं लक्ष नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. कोस्टल रोड प्रकल्पात वरळी येथे दोन खांबांमधील अंतर वाढवावं अशी मागणी कोळी बांधवांनी केली होती. राज्यात ठाकरेंच्या नेतृत्वात सरकार होतं आणि पालिकेवरही सत्ता असताना ठाकरेंनी मात्र कोळी बांधवांच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. आदित्य ठाकरे मंत्री असून देखील कोळी बांधवांच्या भेटीसाठी त्यांनी वेळ नाकारली. इतकंच नाही तर भेटायला गेलेल्या कोळी समाजाच्या प्रतिनिधींना त्यांच्या पीएंची भेट घेऊन माघारी यावं लागलं. त्यानंतर आक्रमक पवित्रा घेत वरळी कोळीवाड्यात स्थानिक आमदार आदित्य ठाकरेंचा विरोध करणारे बॅनर लागले.
पुढे महायुतीचं सरकार आल्यावर फडणवीस शिंदे सरकारने कोळी बांधवांचा हा मुद्दा पहिल्याच बैठकीत मार्गी लावला. त्यामुळे वरळी कोळीवाड्यात महायुती सरकारचे आभार मानणारा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचं निमंत्रण स्थानिक आमदार म्हणून आदित्य ठाकरेंनाही देण्यात आलं. मात्र त्यांनी या कार्यक्रमाकडे सपशेल पाठ फिरवली. त्यानंतर संजय राऊतांनी सवयीप्रमाणे कोळी बांधवांच्या या कार्यक्रमावर सकाळची बांग दिली. यावरून नाराज झालेल्या कोळी बांधवांनी स्थानिक आमदार आदित्य ठाकरे यांचा कठोर शब्दात निषेध केला. आदित्य ठाकरेंना आम्ही मत देणार नाही असा पवित्राही घेतला. दुसरीकडे संदीप देशपांडे हे मनसेतील एक मोठं नाव आहे. संदीप देशपांडे हे नगरसेवक राहिले आहेत. याशिवाय गेल्या अनेक दिवसांपासून त्यांनी वरळीत मोर्चे बांधणीही सुरू केली होती. दोन हजार एकोणीस मध्ये आदित्य पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं मनसेने इथे आपला उमेदवार दिला नव्हता. त्यामुळे या मतदारसंघातील मनसेच्या ताकदीचा अंदाज नव्हता. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात देवरा कुटुंबाचा मोठा प्रभाव आहे. मिलिंद देवरांचे वडील मुरली देवरा हे या मतदारसंघातून अनेकदा खासदार राहिले आहेत. वरळी विधानसभा मतदारसंघ हा याच लोकसभा मतदारसंघात मोडतो. लोकसभेपूर्वी मिलिंद देवरांनी काँग्रेसमधून Shivsena त प्रवेश केला. त्यानंतर ते राज्यसभेचे खासदारही झाले. मात्र वरळीकरांसाठी मिलिंद देवरा हे नवखे उमेदवार होते. शिवाय अनेक इच्छुक असताना त्यांना डावलून आयत्या वेळी देवरांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. एकाच व्यक्तीला राज्यसभा आणि पुन्हा विधानसभा अशा दोन संधी देण्यात आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. या अटीतटीच्या लढतीत आदित्य ठाकरे अगदी थोड्या फरकाने पुन्हा एकदा विजयी झाले असले तरी पुढची पाच वर्षे कोळी बांधवांच्या नाराजीला त्यांना सामोरं जावं लागणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.